हॅलो, मी दामिनी आणि आपल्या चॅनलवर आपलं सगळ्यांचं स्वागत आहे.
तर आता आम्ही चाललोय आमच्या कुलदेवांना भेटायला, म्हणजे दर्शनासाठी आम्ही चाललोय. तर खूप उशीर झालेला आहे आणि वेळेवर प्लॅन झाला, त्याच्यामुळे आता उशीर झालाय. आणि आता आम्ही निघालोय रिक्षा करून भुईरला, दळवी परिवाराला भेटायला आणि कुलदेवांना भेटायला.
हे वातावरण तुम्हाला पण हवं हवंसं वाटेल ना प्रवासातलं, कारण की खूपच छान आणि एकदम हिरवंगार असं वातावरण आहे. आणि तुम्ही पाहू शकता की आपल्याला जास्त इकडे म्हणजे गावाकडे जास्त मोठ्या बिल्डिंगी नसतील, पण झाडांचा सहवास आपल्याला जास्त लाभतो. आणि चला मी तुम्हाला पुढे दाखवते.
पोचलीस दीदी? हा, मग फायनली आम्ही आता पोहोचलेलो आहोत. चला आता मी तुम्हाला दाखवते.
गेल्याबरोबर आम्ही पप्पांनी आधी नारळ वगैरे हे करून ठेवला, हार वगैरे घातला देवाला आणि पप्पांनी दर्शन घेतलं पहिलं, कारण की खूप गर्दी होती आजूबाजूला. आमचा सगळा दळवी परिवार एकत्र आलेला आणि हाच तो सण ज्या दिवशी सगळे एकत्र येतात, म्हणजे जेव्हा घट बसतात तेव्हापासून आमची दळवी दळवी परिवारातली माणसं ही एकत्र येतात आपल्या देवांना भेटायला, कारण की वर्षातून एकदा तरी देवांना भेटायला जावं असं प्रत्येकाला वाटतं आणि प्रत्येकजण थोडासा वेळ काढून आपल्या देवांना भेटायला येतं. तसंच आम्ही पण थोडासा वेळ काढला आणि आमच्या देवांना, आमच्या कुलदेवांना भेटायला गेलो. पप्पांनी दर्शन घेतल्यानंतर छकुलींनीसुद्धा दर्शन घेतलं. आणि हे बघा, हे आमचे देव आहेत, कुलदेव, आपले देव. म्हणजे आता बाकीचे देव असतात, तर आपले देव हे बोलणं पण खूप आपलंच वाटतं ना. हे बघा, हे आमचं सगळं महिला मंडळ आहे. बाकी आहेत ते आधी येऊन गेले, त्यानंतर आम जसं आम्ही वेळेवर आलो आहे तशीच ही आलेली वेळेवरची मंडळी. आणि हे आजोबा गँग आता ती बाहेर चालले, कारण की आता दर्शन घ्यायला लावलेलं, त्यामुळे त्यांचा तो कार्यक्रम आवरला आणि ते बाहेर सगळे आलेले. आणि त्यानंतर मी सुद्धा दर्शन घेतलं. आणि प्रत्येकाच्या म्हणजे जेव्हा आपण पाया पडायला जातो तर प्रत्येकाच्या भंडारा लावला जातो. खंडोबा हा आमचा कुलदैवत आहे आणि प्रत्येकाच्या हा भंडारा आपण पाया पडतो तेव्हा भंडारा हा लावला जातो. खूप छान वाटत होतं इथे सगळे एकत्र आलेलं आणि काहींची ओळख नव्हती तरीसुद्धा ते एकदम आपुलकीने वाटत होते. आणि हे आजोबा आपल्याला सांगणार आहेत आमच्या कुलदेवांची नावं. चला तर आपण सुद्धा ऐकूयात, कारण की आमच्याच कुटुंबात
हा, यो हिरवा. हा,
हिरवा यो चित्ता,
त्यांना माहिती नसेल तरी जाणून घ्या.
चित्ता. हा
तो जे खंडोबा है ना, तो जे बैरी ती तिकडची ती भवानी,
हा हा. कोणता? हा.
बैरी भवानी.
हा.
कानी तानी.
कोणती?
ही ती कोणती?
काय नाव?
कानी तानी, कान दुखतंय ना.
कानी तानी, हा बरोबर.
हा
सांगा पुढचा.
हा हा तुमच्या अ, क- अ, झोटिंग.
काय?
झोटिंग.
परत सांगा.
झोटिंग झोटिंग.
झोटिंग. झोटिंग.
हा, ते यात बसेल ना, ते जे आहे ते गाडू.
हा हा हा.
हा, बस.
हम्म.
तर हे आहेत रघुनाथ काका
आलेल्या दळवी परिवाराचा अ, हे करतो, म्हणजे स्वागत करतो आणि अशीच प्रत्येक वर्षी साथ द्या, जेणेकरून हा आपला दळवी पार परिवार फार मोठा आहे आपल्या या गावामध्ये.
आणि आपले जे कुलदैवत आहेत त्यांची जोपासना हे काका करतात आणि त्यांच्याकडे वर्गणीही जमा केली जाते. ते आपल्याला आता वाचून दाखवणार आहेत कोणी किती दिले, किती पैसे जमा झाले, म्हणजे कोणाच्या मनामध्ये काही शंका यायला नको आणि आपला सगळा दल दळवी परिवार एकत्र यावा यासाठी यांचा मोलाचा वाटा आहे असं मला तरी वाटतं.
आणि हा सोहळा आपला म्हणजे इतर सोहळं होतात, पण तसं सोहळ्यापेक्षा आपला हा सोहळा दुर्मिळ आहे की एवढा अ, आपला समाज अ, जो परिवार जमतो आणि आनंदाने सगळं काय व्यवस्थित पार पडतं. तर अ, पुन्हा एकदा सर्वांचं मी स्वागत करतो एक अ, ज- घर मालक म्हणून. आणि आपली चालू वर्गणी यावर्षीची जमलेली आहे दोनशे प्रमाणे ठरली होती चा म्हणजे, पण अ, हस्ते परहस्ते लोकांनी अ, खूप देवासाठी दिलेलं आहे. तर अ, आपली चालू वर्गणी आहे तेहतीस हजार पाचशे तीस रुपये.
आणि हा कार्यक्रम चालू झाला तो स्वागत समारंभाचा.
आता कुठे आलो मी भेटलो होतो, लक्षात ठेवा आपला तारक कुठे मी भेटलो.
आणि लगेच त्यानंतर जेवणाचा फड बसला आणि जेवण झालं आणि आम्ही लगेच निघालो घरी यायला.
नक्कीच पाहिजे ज्याला लागेल त्याने.
ना आता आम्ही घरी पोहोचू आणि चकुनी अं, चालवायला लावले रिक्षा, शिकायला लागले नरे उघडून ते आता बघा.
एक्सोल्डर कमी करायचा आपल्याला. पुढे आता काय आला, खड्डा आला ना, आता ब्रेक, हे ब्रेक द्यायचा, ह्यो लगेच क्लच हातात घ्यायचा, लगेच वर वर इथे करायचं.
एवढा खड्डा काढतो.